अतिशय सुंदर कथानक, अतिशय सुंदर कथानक, न ऐकलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी सतत आपल्यापाशी करत असतो. फक्त काम एवढंच करत असतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनातील संघर्षमय कथा आज मी तुम्हाला सांगतो. 3 ऑक्टोबर 1954 रोजी आकाशवाणी दिल्ली केंद्रावर बाबासाहेबांनी जे भाषण केलं त्या भाषणाचा मराठी अनुवाद. मला 5 मिनिटात माझ्या जीवनाचे तत्त्वज्ञान सांगायचे आहे. तत्त्वज्ञान शब्दाचा अर्थ या संदर्भात मी सामाजिक तत्त्वज्ञान असाच समजतो. प्रत्येक मनुष्याला काहीतरी जीवनाविषयक तत्त्वज्ञान असणे इष्ट आहे. आपल्या वर्तणुकीचे मोजमाप करण्यासाठी मनुष्याला काहीतरी निकष ठरवणे आवश्यक आहे आणि जीवनाविषयक तत्त्वज्ञान हाच तो निकष. प्रत्येक विषयाला जीवनाविषयक तत्त्वज्ञान असणे आवश्यक आहे असे मी म्हणतो. याचे कारण या तत्त्वाच्या निकषानेच आपण वाईट केले आहे याचे त्याला आकलन होते. जेव्हा आपण चुकत आहोत असे त्याला समजते तेव्हा त्याच्या आपल्या तत्वानुसार आपली उन्नती साधण्याची जबाबदारी पटेल. माझे जीवनाविषयक तत्त्वज्ञान मी निश्चित केलेले आहे. त्याच्या नास्तिपक्षी अस्तिपक्षी अशा दोन बाजू मी आता स्पष्ट करणार आहे. नास्तिपक्षी सांख्यतत्त्वज्ञानातील त्रिगुणावर आधारित असलेले व भागवद्गीतेत विशद केलेले हिंदूंचे सामाजिक तत्त्वज्ञान मला नापसंत आहे. कारण माझ्या मताप्रमाणे कपिलांच्या तत्त्वज्ञानाचे ते एक निर्घृण विकृत स्वरूप आहे आणि त्यातूनच जातीव्यवस्था आणि क्रमवार विषमता पद्धती हा हिंदूंच्या सामाजिक जीवनाचा एक मूलभूत नियम ठरला आहे. अस्तिपक्षी माझे जीवनविषयक तत्त्वज्ञान 3 शब्दातच सपूर्त झालेले आहे: स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव. फ्रेंच राज्यक्रांतीवरून माझे जीवनाविषयक तत्त्वज्ञान मी उसने घेतले आहे असे मात्र कोणी समजू नये. तसे मी केलेले नाही असे मी निश्चित सांगतो. माझ्या तत्त्वज्ञानाचे मूळ राजकारण नसून धर्मांतर आहे. माझे गुरु भगवान बुद्ध त्यांच्या शिकवणीतून हे तत्त्वज्ञान मी स्वीकृत केलेले आहे. माझ्या जीवनाविषयक तत्त्वज्ञानाच्या स्वातंत्र्याला स्थान आहे हे मला आग्रहपूर्वक सांगावेसे वाटते. पण त्याचबरोबर अनिर्बंधित स्वातंत्र्य समतेला मारक ठरते. माझ्या तत्त्वज्ञानात समतेचे स्थान स्वातंत्र्यापेक्षा वरचे आहे. तरीसुद्धा त्यात संपूर्ण समतेचा मुळीच थारा नाही, कारण अमर्याद समता आणि स्वातंत्र्याच्या अस्तित्वाआड येते आणि स्वातंत्र्या वाव असणे तर आवश्यक आहे.
माझ्या तत्त्वज्ञानात स्वातंत्र्य व समतेच्या अतिक्रमणापासून संरक्षण मिळावे म्हणून फक्त कायदे कानूनच स्थान गृहीत धरले आहे. पण कायद्याचे स्थान मी फारच गौण मानतो, कारण स्वातंत्र्य व समतेच्या भंगाबाबतीत कायदा खात्रीने समर्थ ठरेल असा मला विश्वास वाटत नाही. मी बंधुभावाला सर्वोच्च स्थान देऊ इच्छितो, कारण स्वातंत्र्य व समता नाकारली जाण्याप्रसंगी बंधुभाव हाच खरा रक्षक ठरतो. सहभाग हे बंधुभावाचे दुसरे नाव आहे आणि बंधुभाव आणि मानवता हे धर्मांचे दुसरे नाव आहे. कायदा वा सहभावाचे मूल्यमापन करताना हा फरक जाणवतो. याचे कारण कायदा हा धर्मातील असल्यामुळे तो कोणीही मोडू शकतो. याउलट सहभाग अथवा धर्म हा पवित्र असल्यामुळे त्याला मान देणे हे प्रत्येकाचे कर्तव्य गणले जाते. माझे तत्त्वज्ञान हे कोणा सुखवस्तू माणसाच्या ध्येयवाद आहे असे मानू नये. सामाजिक जीवनातल्या त्रिगुण तत्वांचा नाश करून हिंदू समाजात क्रांती घडवून आणू शकेल असेच माझे क्रांतिकारक तत्त्वज्ञान आहे. म्हणून मी इतका चढाखोर आहे आणि मला पुष्कळ शत्रू आहेत. पण मला हे शत्रू आवडतात, कारण मला माहीत आहे की माझे बोलणे ते कान देऊन ऐकत असतात. माझे तत्त्वज्ञान हे फक्त माझ्यासाठी नाही तर ते इतरांसाठी आहे. निराळ्या शब्दात सांगायचे म्हटलं तर माझ्या तत्त्वज्ञानाच्या मागे विशिष्ट उद्दिष्ट आहे. मला मतपरिवर्तन करायचे आहे. त्रिगुण तत्वाच्या अनुचरांना त्यांचा त्याग करावयास लावून माझ्या तत्त्वज्ञानाचा स्वीकार करावयास लावायचा आहे. हे एक भव्य कार्य आहे आणि त्याला पुष्कळ अवघी लागण्यास संबंध आहे. आज भारतीय व्यक्ती दोन निरनिराळ्या ध्येयवादी नियंत्रित आहेत. राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेत सूचित केलेल्या ध्येयवाद आणि धर्मात अंतर्भूत केलेल्या सामाजिक ध्येयवाद त्याला समजत आहे त्यालाच कळू शकते की हे दोन परस्पर विसंगत ध्येयवाद आहेत. राजकीय ध्येयवादामुळे स्वातंत्र्य, समता व बंधुभाव या जीवनमूल्य मान्यता मिळाली आहे. तथापि प्रचलित सनातनी वृत्तीच्या सामाजिक ध्येयवादामुळे ही तत्त्वे व्यवहारात नाकारली गेली आहेत. असे हे विसंगत जीवन किती काळ चालणार आहे? कधीतरी एक दुसऱ्याला शरण गेल्याशिवाय उपायच नाही. माझ्या जीवनतत्वाज्ञानावर माझा पुरेसा विश्वास आहे. म्हणूनच जो आज बहुसंख्य भारतीयांचा राजकीय ध्येयवाद आहे तो सर्वांच्या सामाजिक ध्येयवाद होईल अशी मला उमेद वाटते.